नमस्कार, Vedh Vikasacha 24 तास घडामोडींमध्ये आपलं स्वागत. पत्रकार शंकर वायदंडे यांना महात्मा ज्योतिराव फुले उत्कृष्ट पत्रकार गौरव पुरस्कार केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या शुभ हस्ते देऊन सन्मानित करण्यात आले. प्रशिक एज्युकेशन सोसायटीचा कृषी पुरस्कार 2025चा महात्मा फुले उत्कृष्ट पत्रकार गौरव पुरस्कार शंकर मारुती वायदंडे यांना केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांच्या शुभ हस्ते सन्मानित करण्यात आला. प्रशिक एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमातून प्राध्यापक मोहन गायकवाड दरवर्षी समाजातील विविध घटकांमध्ये उत्कृष्ट काम करणाऱ्यांचा सन्मान करत असतात. यावर्षी प्रशिक एज्युकेशन सोसायटीच्या रायगड जिल्हा स्कूलच्या 16व्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमानिमित्त पत्रकार शंकर वायदंडे यांना उत्कृष्ट पत्रकार गौरव पुरस्कार देण्यात आला. या आले शंकर वायदंडे यांची समाजप्रती असलेली निष्ठा, सेवाभावी वृत्ती, अनिष्ट चालीरीती व परंपरा यांना छेद देऊन पत्रकारितेत असूड ओढलेला दिसल्याने महात्मा ज्योतिबा फुले यांचा लेखणीचा वारसा पुढे नेत महात्मा ज्योतिराव फुले यांना अभिप्राय असलेल्या क्रांती यांच्या पत्रकारातून दिसून येत आहे. ज्योतिरावांच्या विचारांची बीजे रोवत आल्याने महात्मा ज्योतिबा फुले उत्कृष्ट पत्रकार म्हणून यावेळी त्यांना गौरविण्यात आले. या कार्यक्रमाला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय महासचिव बारशिंगे, रायगड कोकण प्रदेश अध्यक्ष प्रकाश मोरे, जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड, पनवेल शहर जिल्हाध्यक्ष प्रभाकर कांबळे, पनवेल तालुका अध्यक्ष विजय पवार, प्रशिकी एज्युकेशन सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष चेअरमन मोहन गायकवाड, सेक्रेटरी देवीदास गायकवाड आदीच अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत या पुरस्काराचे वितरण करण्यात आले.